ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. श्री माणिक प्रभूंनी बालपणापासूनच अनेक अतर्क्य लीला केल्या. त्यातल्या थोड्याशा यापुढच्या 2-3 भागात आपण ऐकणार आहोत. प्रभूंच्या सवंगड्यांमध्ये एक गोविंदा नावाचा गवळ्याचा मुलगा होता. बरेच गुराखी त्यांचे सवंगडी होते. प्रभू बरोबर असले की त्यांना त्यांच्या गुरांची चिंता नसायची. 2-4 दिवस गोविंदा दिसला नाही म्हणून प्रभू त्याच्या घरी गेले. तर तिथे सर्वजण धाय मोकलून रडत होते. काय झाले म्हणून विचारले तर कळले 2-4 दिवस ताप येऊन गोविंदा गेला. तर प्रभू म्हणाले, काय वेडी माणसं जिवंत माणसाला जाळायला निघाली. त्यांनी त्याच्या आईला म्हटले, रडू नकोस, त्याला तू मोठ्याने हाक मार. इतरांना तो वेडेपणा वाटला, पण गोविंदाच्या आईने मात्र प्रभूंवर विश्वास ठेवून, गोविंदा गोविंदा, अरे उठ की, किती वेळ निजलास, हा भाऊ आलाय बघ तुला बोलवायला. आणि गोविंदा झोपेतून खडबडून उठावा तसा उठून बसला. सगळे लोक आश्चर्यचकित झाले, पण प्रभूंनी ती जबाबदारी आपल्यावर घेतली नाही. म्हणाले, हे लोक जिवंत माणसाला जाळायला नेत होते. असे म्हणून हा वेडा भाऊ 4-5 दिवस गावातून गायब झाला. कोणालाच त्याचा पत्ता लागला नाही. एकदा एक माळीण आंबे विकायला चालली होती. प्रभू मित्रांसहित तिच्याकडे आंबे मागू लागले, पण आंबे फुकट कोण देणार? ती पुढे निघून गेली. तर प्रभू म्हणाले, बाईस मुलगा पाहिजे असेल तर आम्हास आंबे देईल. माळिनीने ते शब्द ऐकले. तिने मुलासाठी खूप नवस सायास केले होते, म्हणून ती माघारी फिरली आणि प्रभूंपुढे पाठी ठेवून म्हणाली, तुझ्या तोंडात साखर पडो, घे, तुला पाहिजे तेवढे आंबे घे. प्रभूंनी त्यातून 11 आंबे घेतले. म्हणाले, बास, जा, तुला 11 मुले होतील. पुढे मायनीस 1.5 वर्षाच्या अंतराने 5 मुले झाली. तर ती प्रभूंकडे येऊन म्हणाली, बास आता, बाळंतपणाचा त्रास सहन होत नाही. तर प्रभू म्हणाले, जशी तुझी मर्जी, आता मी तुझ्या ऋणातून मात्र मुक्त झालो. हळूहळू गावातल्या लोकांची या वेड्या भाऊला वाचासिद्धी असल्याची खात्री होऊ लागली. हैदराबादला अप्पाराव म्हणून एक अरब सैन्याचे ब्राह्मण अधिकारी होते. त्यांची पत्नी भीमाबाई. तिला मूलबाळ नव्हते. खूप व्रत वैकल्ये नवस सायास केले, पण उपयोग झाला नाही. कल्याणच्या वेड्याभाऊची कीर्ती ऐकून बाई त्यांच्या दर्शनाला निघाली. बरोबर शिपाई, घोडेस्वार लवाजमा होता. मेण्यात बसून बाई निघाली. बेदर मार्गाने कल्याणास येताना कल्याणपासून एक मैलावर मुलांचा खूप गोंगाट ऐकू आला. एका मुलाला इतर मुले खाली पाडून खूप मारत होती. बाईंनी त्याला सोडवायचे ठरवले, पण शिपायांना तो मुलगा म्हणाला, आमचे भांडण आम्ही बघू, तुम्ही जा, तुम्ही पंचायत करू नका. काय करावे कोणाला सुचेना. इतक्यात पडलेल्या मुलाने ओरडून सांगितले, मला सोडवायचे असेल तर 8 कवड्या द्या. पण बाई एवढी श्रीमंत, कवड्या कोणाकडे मिळेना. रुपये चालतील का म्हणून विचारले तर नाही म्हणाले. पण बाईंचे नशीब चांगले, एका भोयाच्या बटव्यात कवड्या मिळाल्या. तर कवड्या घेऊन संतुष्ट होऊन तो मुलगा म्हणाला, जा, तुला 8 मुले दिली. मुलांच्या खेळात त्याच्या अंगावर 8 कवड्या आल्या होत्या. बाईला तो शुभशकून वाटला. पुढे कल्याणास आली. मनोहर नायकांच्या मुलाची चौकशी केली तर त्याचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. 3 दिवस निर्धाराने प्रभुदर्शनाशिवाय अन्न न घेता राहिली. शेवटी प्रभूंना तिची दया आली. पाहते तर काय, हाच तो 8 कवड्या घेणारा मुलगा. तिला पाहताच प्रभू म्हणाले, बाई, एकदा तुम्हाला 8 मुले दिली ना, मग आताही उठाठेव का करता? नंतर प्रभू आईने दिलेले 4 घास खाऊन उडी मारून निघून गेले. बाईने दानधर्म ब्राह्मण भोजन घालून परत गेली. तिच्या नवऱ्याने तिची टिंगल केली, पण पुढे लवकरच तिला पुत्ररत्न झाले. पुन्हा कल्याणास येऊन पूजा नैवेद्य ब्राह्मण भोजन केले. पुढे तिला 8 मुले झाली. प्रत्येक वेळी ती प्रभूंच्या दर्शनाला येऊन ऐश्वर्याने आपला नवस फेडीत असे. एकदा रानात मुले खेळत असताना एका वारुळातून 2-4 विंचू बाहेर आले. मुलांनी त्यांना ठेचून मारले. एवढ्यात प्रभू तिथे आले. अरे रे, काय करताय? प्रभू मुलांना कधीही प्राण्यांना मारू देत नसत. ते म्हणत, जोवर आपण त्यांच्या वाटे जात नाही तोपर्यंत कितीही विषारी असला तरी तो प्राणी आपल्याला काहीही करत नाही. नंतर प्रभूंनी मुलांना एका बाजूला नेले. तिथे थोड्या वेळाने आणखी काही विंचू आले. त्यांनी मेलेल्या विंचवाला पाहून परत वारुळात गेले. मग एक लहान पांढरा विंचू एका काळ्या विंचवाच्या पाठीवर बसून आपल्या परिवारासहित बाहेर आला.
त्यांनी त्या मेलेल्या विंचवाभोवती फिरून सर्व विंचवांना घेऊन तो आत गेला. आता तिथे एकही विंचू नव्हता. मुलांनी प्रभूंना विचारले तेव्हा प्रभू म्हणाले, तो पांढरा विंचू त्यांचा राजा होता. त्याच्याकडे संजीवनी मणी आहे. त्या मण्याच्या सामर्थ्याने त्याने त्यांना जिवंत केले. नंतर एक राघू अचानक मरून पडला. मुले हळहळली, आता हा कसा जिवंत होणार? तर प्रभूंनी त्या राघूला हातात घेऊन कुरवाळले आणि तो भुरकन उडून गेला. मात्र मुलांना प्रभूंची ताकीद होती, खेळात काय झाले ते घरी सांगायचे नाही. त्यामुळे मुले सर्व विसरून पुन्हा खेळण्यात रंगून गेली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.